पण त्या तरुण वयापासून त्यांनी हातात धरलेला हा भगवा झेंडा सेवा निवृत्ती सुद्धा सोडला नाही त्याच्याबद्दल मी तुम्हाला निष्ठा म्हणतात असं काही नाही की गेल्या छप्पन सत्तावन्न वर्षामध्ये शिवसेनेने वादळ नाही पाहिली उलट काही काही वादळ तर शिवसेनेने अंगावरती घेतलेली आहेत काही वृक्ष उन्मळून पडले आता सुद्धा शिवसेनेला मुळासकट उखडून टाकण्याची काही जणांना एक फरफरी आलेली आहे त्यांच्या लक्षात आलेलं नाहीये की शिवसेनेची मुळं ही एवढ्या खोलवर गेलेली आहेत की ती जर का उपटायला गेला तर तुम्ही तुमच्या सगळ्या कुळांसकट उपटले जाल तेव्हा त्या भानगडीत पडू नका साहजिकच आहे निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि काही एक रूढी असतात परंपरा असतात राजकारणात असतात त्या मोडून टाकण्याचा एक प्रघात पडलाय आणि तो प्रघात जर का तुमच्या लक्षात आला असेल किंवा नसेल तो पहिला म्हणजे भारतरत्न बरोबर ना ते भारतरत्न किती द्यायची कोणाला द्यायची कधी द्यायची ह्याचं एक आतापर्यंत एक काहीतरी सूत्र होत आता त्यांना म्हणजे जसं आले देवाच्या मनात तिथे कोणाचे काही चाले ना जसं आले मोदीजींच्या मना कोणालाही काही देत आहेत मी असं नाही म्हणत की ज्यांना ज्यांना भारतरत्न दिलेत त्यांचं काही चुकीचं केलंय पण जेव्हा ती लोक होती त्या व्यक्ती जेव्हा हयात होत्या तेव्हा तुम्ही पराकोटीचा विरोध त्यांना केला होता अगदी कर्पुरी ठाकूरांचं उदाहरण सुद्धा मी काल परवाकडे सभेत सांगितलं साधारणतः अठ्याहत्तर एकोणीशे साली कर्पुरी ठाकूरांचं मंत्रिमंडळ हे बिहारमध्ये होतं आणि त्या काळामध्ये मंडल आयोग नव्हता मंडल आयोग नंतर आला पण कर्पुरी ठाकूर ही पहिली व्यक्ती ज्यांनी सरकारी सेवेमध्ये हे तुम्हाला का सांगतो कारण सरकारी सेवा आणि इतर सेवा ह्या तुमच्याशी संबंधित आहेत पहिल्यांदा सव्वीस टक्के आरक्षण आणलं मागासवर्गीय किंवा वंचित यांच्यासाठी तेव्हाचे जे दिवस जर आठवले जर काढून पाहिले तर त्यांना विरोध करणारे होते हे जनसंघ जनसंघाने विरोध केला होता अगदी रस्त्यावरती उतरून विरोध केला होता काय काय घोषणा दिल्या होत्या त्या सुद्धा नमूद केलेल्या आहेत मग तेव्हा त्यांनी जे काय काम केलं ते तुमच्या लक्षात नाही आलं तुम्ही तेव्हा त्यांना शिव्या दिल्या आज एकोणऐंशी सालानंतर चोवीस साली तुम्हाला मतं पाहिजेत त्या बिहारमध्ये म्हणून तुम्ही कर्पुरी ठाकूरांना भारतरत्न देत आहे ठीक आहे उशिरा का होईना लोकांचं मोठेपण तुम्हाला कळतंय तसंच तुम्ही स्वामीनाथन भारतरत्न दिलं तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की आपण जेव्हा युतीमध्ये होतो त्यावेळेला आपण स्वामीनाथनना देशाचं राष्ट्रपती करा अशी आपली मागणी होती कारण शेतकऱ्यांसाठी खूप मोठं काम त्यांनी केलं आता स्वामीनाथनला तुम्ही भारतरत्न देत आहे मग त्यांना भारतरत्न देण्याबरोबर स्वामीनाथननी जो काही अहवाल दिलेला आहे त्याची अंमलबजावणीसुद्धा तुम्ही करा असा माझा तुम्हाला आग्रह आहे नाहीतर कशासाठीच गेलं हरित क्रांतीचे जनक म्हणजे काय केलं नेमकं त्यांनी झाडं लावली हरित क्रांती म्हणजे नुसतं वृक्षारोपण करणं नाहीये हरित क्रांती म्हणजे नुसतं लॉनला पाणी घालणं नाहीये तर जो खरा हरित क्रांती करणारा आपला शेतकरी आहे त्या शेतकऱ्याला जगवणं झाड जगवणं हे वेगळं पण झाड जगवणाऱ्याला जगवणं हे काम त्या स्वामीनाथांनी करायला सांगितलं होतं ते न करता तुम्ही त्यानं भारतरत्न देतात हा पोकळपण आहे हा पोकळपणा सगळ्यांच्या लक्षात येतोय येत्या काही दिवसामध्ये आणखीन काही भारतरत्न ते जाहीर करतील ठीक आहे त्यांना जर का असं वाटत असेल की आपण निवडणुकीच्या तोंडावरती कोणाकोणाला काही सन्मान केले म्हणजे तो प्रदेशा प्रदेश आपल्या मागे येईल एवढा सोपा आता काळ राहिलेला नाहीये खास करून मी तुम्हाला सांगतोय कारण नाही म्हटलं तरी लोकाधिकार समिती म्हणजे एक वेगळा वर्ग आहे एक सुशिक्षित आहे तुमचं उठणं बसणं एका वेगळ्या वर्गामध्ये होत असतं काही वेळेला माझ्या असं लक्षात येतं की जो साधा शेतकरी किंवा गावकरी जे बोलतो त्याला जे काय कळले ते आपल्या शहरी भागात सुशिक्षित लोकांना अजून कळले की नाही हा एक प्रश्न पडलेला आहे म्हणजे आता सुद्धा माझ्या फोनमध्ये एक दोन फोन असे कोणी कोणी मला रेकॉर्ड पाठवलेले आहेत एकतर भाजपाकडे अनेक म्हणजे करोडो रुपये आहेत आजच पेपरमध्ये बातमी आली की आता चोवीस सालामध्ये सगळ्या तेवीस चोवीस मध्ये सगळ्यात जास्त निवडणूक रोखे तेराशे कोटी तेराशे कोटी हे भारतीय जनता पक्षाला मिळालेले पैसा अमाप पै। आहे भाडोत्री लोक खूप आहेत भाडं दिलं की काही मिळतं खुर्च्या पण मिळतात आणि माणसं पण मिळतात आणि भाड्याच्या एजन्सीज त्यांनी लावून फोन सुरू केलेत मी कोणालाही फोन येतो की आपलं नाव अमुक अमुक ना काय का हो बरोबर आहे मग तुम्ही इकडे राहता का हो बरोबर आहे मग तुम्ही भाजप मोदी सरकारला तुम्ही मत देणार का मग ते शेतकरी किंवा ते गरीब लोक विचारत आहेत की पहिलं मला सांगा की मोदी सरकार आहे की भारत सरकार आहे मोदी जे काय खर्च करतायत म्हणजे हे माझ्याकडे रेकॉर्ड आहे म्हणून मी बोलतोय माझं मत तसंच आहे पण मला फोन नाही आलेला त्या एका गरीब माणसाने विचारलं मोदी सरकार मोदी सरकार म्हणताय मोदी सरकार म्हणून जे काय खर्च चाललाय ते मोदी त्यांच्या खिशातून करतायत का हा माझा देशाचा पैसा आहे हा माझ्या भारत सरकारचा पैसा आहे आणि ज्या योजना तुम्ही सांगताय त्या योजनांचा गॅस सिलेंडर दोन हजार ला काय होता आत्ता काय झालाय काय म्हणून मी देऊ त्यांना मत म्हणजे एका शेतकऱ्यांनी तर असं सांगितलंय की आजपर्यंत मी भारतीय जनता पक्षाला मत देत होतो पण ह्याच्या पुढे एक वेळ मी कुटुंबासकट आत्महत्या करीन पण भाजपला मतदान करणार नाही हे त्या शेतकऱ्याचं आणि त्या गरीबाचं म्हणणं आहे मग मा हा जो काही ही जी काही समज त्या लोकांना आलेली आहे ती आपल्या लोकांमध्ये पसरवणं हे तुमचं काम आहे एकूण जर का आपण अर्थव्यवस्थेकडे बघितलं म्हणजे हे माझ्याही डोक्यावरनं जातं पण सध्या एक चार दिवसापूर्वी दक्षिणेतल्या राज्याने दिल्लीमध्ये एक आंदोलन केलं कर्नाटकमधले गेले होते लोक तिकडे का गेले होते कारण त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही राज्य म्हणून जो केंद्र सरकारला पैसे देतो जे पैसे देतो समजा एक रुपया दिला तर त्या एक रुपयात आम्हाला किती मिळत आणि काल परवाकडे लोकमतमध्ये बातमी आलेली आहे सामनामध्ये आली म्हणून तुम्ही त्याची कदाचित म्हणाल सामनाने बातमी दिली सामना तर नेहमी चांगल्या आणि खऱ्या बातम्याच देत पण लोकमतमध्ये बातमी त्यांनी आग्रलेख आहे कि महाराष्ट्र राज्य म्हणजे मुंबईसह महाराष्ट्र जेव्हा केंद्राला एक रुपया देतो कर म्हणून इतर कर ते वेगळे पण बाकीचे ह्या करात जे काही जातं त्यातनं परत किती पैसे मिळतात तुम्हाला कल्पना आहे तरी विचार केलाय एक रुपया जेव्हा महाराष्ट्र राज्य केंद्राला देतं तेव्हा त्या रुपयातले फक्त सात पैसे सात साठ नाही सात पैसे हे महाराष्ट्राला मिळतात मग बाकीचे पैसे जातात कुठे कोणाच्या बोट्यावर घालतं कसली रेवड्या कसल्या रेवड्या उडवता तुम्ही प्रधानमंत्री जनधन योजना ही योजना, थी योजना थी चा चा थी थी ती योजना तिकडे माझ्या महाराष्ट्राच्या कष्टाचा पैसा तुम्ही तो तिकडे उधळता आहात महाराष्ट्र आहे म्हणून तुमचं सरकार तिकडे टिमक्या ज्या आहेत की मोदी गॅरंटी आहे ती मोदी गॅरंटीमध्ये बराचसा मोठा हिस्सा हा माझ्या महाराष्ट्राच्या कष्टाच्या पैशाचा आहे हे लक्षात मोदींनी घ्यायला पाहिजे अनेक योजना तुम्ही राबवता मग महाराष्ट्राला काय देत आहे त्यानं आम्हाला आता आमचं आमचं म्हणणं सुद्धा असंच आहे की जो एक रुपया आम्ही केंद्र सरकारला देतो एक राष्ट्रीय कर्तव्य म्हणून आम्ही देतो आता आम्हाला किमान त्यातला पन्नास टक्के वाटा हा महाराष्ट्राला मिळालाच पाहिजे ही आमची आग्रही मागणी असणार आहे कारण महाराष्ट्र तुम्ही ओरबाडता आहात महाराष्ट्र लुटता आहात तुम्ही सगळेजण सांगा की पूर्वी तुम्ही नोकऱ्यांसाठी आंदोलन आपण करत होतो आता आंदोलन करण्यासाठी किती ऑफिसेस मुंबईत राहिलेत किती कार्यालय मुंबईत राहिले अरविंद तुम्ही तो विषय मांडला असाल की कॉन्ट्रॅक्ट लेबर ह्याचीच आता सगळं भाडे चाललेलं आहे स्थानीय लोकाधिकार मो... मोर्चा काढायचं ठरवलं की इकडे भरती आहे आम्हाला नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत किती ठिकाणी नोकऱ्या उपलब्ध आहेत ते मला सांगा मग आपण तिकडे मोर्चा लावूया एअर इंडियाची आठवण सुद्धा तुम्ही सांगितली असेल त्या नंदाच्या कानफटात मारल्यावर कसं मराठी माणसाला दार उघडलेलं आता एअर इंडियाचं ऑफिस सुद्धा ते घेऊन गेले मुंबईला पूर्ण खच्ची करून टाकायचं महाराष्ट्राला पूर्ण लुळपांगडं करायचं आणि त्या पलीकडे महाराष्ट्र जो काय त्याचा कर तिकडे भरतोय तो सुद्धा तुम्ही देत नाही आहात आता आम्हाला आमचा हक्काचा पैसा पाहिजे आणि केंद्रात सरकार आल्यानंतर हा कायदा बदलण्यासाठी मी स्वतः आग्रह केल्याशिवाय राहणार नाही केंद्र सरकारला आम्हाला आमच्या हक्काचा पैसा पाहिजे आम्ही हक्क मागतो हो, भीक नाही मागत हो। दर वेळेला असे काही प्रश्न आल्यानंतर तुम्ही मग सांगता की नेहरूने काय केलं नेहरूने काय केलं काय केलं नेहरूंनी नेहरू जाऊन आज साठ वर्ष झाली बरोबर ना नेहरू ना जाऊन साठ वर्ष झाली आणि नेहरू किती काळ पंतप्रधान हो? होते सोळा वर्ष मग नेहरू सोळा वर्ष होते साठ वर्षापूर्वी त्याच्या नंतरचा काळ जर का तुम्ही घेतलात तर जनता पक्ष व्ही पी सिंग त्याच्यानंतर सहा वर्ष अटलजी आता दहा वर्ष मोदी नेहरूंपेक्षा जास्त काळ भारतीय जनता पक्षाने हा सत्तेमध्ये भोगलेला आहे त्याचा आढावा हो कोण घेणार नेहरूने काय किया मी काय नेहरूंचा प्रशंसक नाहीये मी काय नेहरूंची बाजू घेतो अशातला भाग नाही पण तुम्ही साठ वर्षापूर्वीचं जर का सगळं काढून नेहरून काय काय केलं हे सांगणार असाल तर नेहरूंनी उपभोगलेला जो काय काळ आहे सोळा वर्ष त्याच्यापेक्षा जास्त मोदीजी तुम्ही आता सोळापैकी दहा वर्ष तुम्हीच भोगलेली आहात सहा वर्ष अटलजीने भोगलेली आहेत जनता पक्षाच्या काळामध्ये जनसंघ त्याच्यामध्ये होता व्ही पी सिंगच्या काळामध्ये सुद्धा तुमचा पाठिंबा त्यांना होता मग एवढं सगळं काढल्यानंतर तुमची कारकीर्द ही नेहरूंपेक्षा मोठी आहे मग तुमच्या कारकिर्दीत तुम्ही काय केलं साठ वर्षापूर्वीच्या नेहरूंच्या चुका तुम्ही जर का आम्हाला सांगत असाल तर हे तुम्ही जे काय गेल्या दहा वर्षात काय केलं मग नोटबंदी कशी केली शेतकऱ्यांवरती काळा कायदा कशा आणत होतात याची सुद्धा आठवण सांगा दहा वर्षापूर्वी गॅस सिलेंडर काय होता डॉलरचा भाव काय होता पेट्रोल डिझेलचे भाव काय होते ते सुद्धा आम्हाला सांगा मग अंगाशी अंगलट काय येतं म्हटल्यानंतर दुसऱ्या उठी ढकलून द्यायचं म्हणजे ते संपत सरल यांची ती कविता आता मला लक्षात नाही पण तुम्ही मुद्दाहून बघा संपत सरल ते राजस्थानमधले आहेत त्यांनी सांगितलं की हे सगळं नेहरूने केलं म्हणून त्यांच्यावर टाकायचं हे याने केलं म्हणून त्याच्यावर टाकायचं सगळं दुसऱ्यावर टाकी टाकल्यानंतर तरी सुद्धा तुम्ही जर का काही विचारलं तर आप पाकिस्तान चले जाव म्हणजे सगळ्या समस्या दुसऱ्याने उद्भवल्या आहेत त्यांच्यामुळे उद्भवलेल्या आहेत त्यांच्यावरती सगळे गुणदोष टाकायचे आणि तरी सुद्धा काय राहिलं असेल तर तू देशद्रोही येस पाकिस्तानमध्ये चालतो हा कुठला कारभार आहे ही कुठली लोकशाही आहे जी लोकशाही तो राज्यकर्ता नोकरी देऊ शकत नसेल महागाई रोखू शकत नसेल गुंडागर्दी थांबू शकत नसेल तर तो, तो राज्यकर्ता म्हणून राज्यकर्ता त्या खुर्चीत बसायला नालाय काय कोणी जरी असला तरी तो तिकडनं त्याला खाली खेचावंच हो लागेल हे काम आता तुम्हाला करावं लागेल स्थानीय लोकाधिकार लोकाधिकारचा अर्थ काय लोकांचा अधिकार तो पहिला स्थानिक लोकांमध्ये केला पाहिजे की के होय हा माझा अधिकार आहे मला पाहिजे तोच राज्यकर्ता बसला पाहिजे तिकडे तोच तिकडे बसेल हा माझा अधिकार आहे आजपर्यंत आपण एका वेगळ्या भाबड्या भाबडेपणाने यांना हिंदुत्वाच्या नावाखाली निवडून देत आलो पण त्यांना मित्र आणि शत्रू फरकच कळलेला नाही ठीक आहे ना जसं मी केतकर साहेबांना म्हटलं की तुम्ही त्यावेळेला आम्ही जे काय चुकलो आज सुद्धा जे काय चुकलं तर जरूर तुम्ही आमच्यावरती टीका करा तुमचा अधिकार आहे पण टीका करताना आम्ही कुठे चुकतो आहोत ते तुम्ही नेमकं लक्षात आणून द्या केतकर साहेब का आपल्या व्यासपीठावरती येऊ शकले कारण कधी आपण सुडाचं राजकारण नाही केलं काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल काँग्रेसने शिवसेना फोडली असेल आपल्यात काही काँग्रेसची लोक आले असतील राष्ट्रवादीने पवार साहेबांनी शिवसेना फोडली असेल आपण काँग्रेस राष्ट्रवादीतली लोक फोडली असतील पण म्हणून जेव्हा सत्ता हाती आली तेव्हा काँग्रेस किंवा शिवसेनेनी अथवा राष्ट्रवादीने पक्ष संपवण्याचा कोणी पाप नाही केलं कोणी विचार नाही केला विरोधक आहेत विरोधकांवरती आम्ही विजय मिळवणारच ही जिद्द लोकशाहीमध्ये असायलाच पाहिजे ही जर का जिद्द नसेल तर तुम्ही तुमचं दुकान आहे ना ते बंद करा आणि घरी बसा पण मी जिंकला ना आपल्या युतीमधला एक ज्येष्ठ नेता दिल्लीमध्ये गेल्यानंतर आम्हाला एक अपेक्षा होती आशा होती की गडकरी साहेबांचा जो एक कार्याचा अनुभव आहे काम करण्याची पद्धत आहे त्यांनी देशाला मोठा फायदा होईल पण गडकरींसारखा माणूस जेव्हा असं बोलतो की तिकडे काही स्थानच राहिलेलं नाहीये मग कोणी कोणासाठी काम करायचं तुम्ही सगळ्यांनाच खतम करायला चालले बरं ठीक आहे घराणेशाही बद्दल बोलतात मी तर सरळ सांगतो घराण्याचा वारसा घेऊन चाललोय घराण्याची परंपरा घेऊन चाललोय त्याला तुम्ही घराणेशाही म्हणत असाल तर मी घराणेशाही घेऊन पुढे चाललोय मोदीजी बोला तुम्ही काय बोलताय काय काय वाईट काय वाई घराणेशाही मध्ये माझ्या मग त्यांनी काल परवाकडे जे संसदेत एक राजकारणी भाषण केलं पंतप्रधान म्हणून नाही भाजपचा नेता म्हणून भाषण केलं की बाकी सगळे जे येतात म्हणजे आता त्यांच्याकडे जे गद्दार गेलेले आहेत त्यांच्याबद्दल काही नाही त्यांच्या घराण्याच्या आमचे काही ना नाहीये कारण का पहिलं मुख्यमंत्र्याला खाली खेचावं लागेल इथल्या गद्दारी करून तिकडे बसवलंय त्याला त्याच्या पोराला खाली उतरावं लागेल ते सूक्ष्म आणि लघु तिकडे बसलेत त्यांना उतरावं लागेल असे अनेक बसलेत त्यांना खाली उतरावं लागेल नाही त्यांच्याबद्दल नाही पण एक घराणं जेव्हा पक्ष चालवतं तेव्हा म्हणे आमचा आक्षेप आहे मग जर तुमचा एक घराणं पक्ष चालवतो म्हणून आक्षेप असेल तर आमचा सुद्धा तुमच्या एकाधिकारशाहीला विरोध आहे आणि आम्ही तुमची एकाधिकारशाही सुद्धा मोडून टाकू ही सुद्धा आम्ही सगळेजण शपथ घेऊन रणांगणात उतरलेली माणसं घराणेशाही मध्ये तरी लोकांवरती असतं की तुम्ही निवडा किंवा फेकून द्या पण एक आणि एकच मीच एकटा बाकी कोणी नाही रामाच्या पूजेला सुद्धा मीच दिसलं पाहिजे संसदेच्या उद्घाटनात सुद्धा मीच दिसलं पाहिजे रस्त्याच्या उद्घाटनात सुद्धा मीच दिसलं पाहिजे ही जी काही एकाधिकारशाही आहे ना ही एकाधिकारशाही ही घराणेशाही पेक्षा जास्त घातक आहे ही जास्त घातक आहे आणि त्याच्या विरुद्ध आपण उभे राहिलेलो आहोत आध हा काय सोहळा तुम्ही करताय शिबिर आहे चांगलं आहे पण तुमच्यासारखी माणसं मला या निवडणूक यंत्रणेमध्ये पाहिजेत निवडणूक यंत्रणेमध्ये पाहिजेत अनेक अनेक निवडणुका या स्थानीय लोकाधिकारच्या टीमवर्कने आपण जिंकलेल्या आहोत टीमवर्कमुळे जिंकलेले तीस तेच टीम वर्क मला आज मला पाहिजे नाही आहेत आपल्याकडे भाजपा एवढे पैसे नाही आहेत पण सोन्यापेक्षा जास्त मौल्यवान माझी माणसं निष्ठावून माणसं ही माझ्यासोबत आहेत ही माझी संपत्ती आहे आणि हे माझं भांडवल आहे तुम्ही जिथे जिथे असाल ऑफिसमध्ये असाल कुठल्या कॉलनीत राहत असाल गावामध्ये राहत असाल जरा तुम्ही वाचता विचार करता बोलता या सगळ्या गोष्टी या जनतेच्या तुम्ही लक्षात आणून द्या जरा की काय चाललेलं आहे कसं चाललेलं आहे नुसतं राम मंदिराचं उद्घाटन झालं जय श्रीराम आता कुठेतरी चालले त्या तिकडे अबुधाबी का कुठे तिकडे मंदिराचं उद्घाटन करतायत तर आनंद आहे मंदिरं जशी तुम्ही उभारतायत त्याच्याबद्दल आम्हाला आनंद आहे आम्हाला कुठे असूया नाहीये पण तिकडे मंदिर उभारलेलं दाखवून इकडे घरं पेटवत आहेत ना ते पहिलं थांबवा म्हणून मी अनेक ठिकाणी बोललेले की एक नवीन आता लक्षात येते माझ्या की अनेक ठिकाणी मुस्लिम समाज आपल्यासोबत येतोय म्हणजे मी रायगडमध्ये गेलो कोकणात गेलो मराठवाड्यात गेलो आता उद्या परत मराठवाड्यात जातोय मुस्लिम लोक मोठ्या प्रमाणावर येत आहेत घरी येऊन भेटत आहेत आणि मी त्यांना स्पष्ट विचारतो अरे तुम्हाला कळत नाही लक्षात नाही का आलं मी शिवसेनेचा पक्षप्रमुख आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचा मी पुत्र आहे कडवट हिंदुत्ववादी आहे तरी देखील तुम्ही माझ्यासोबत काय येत आहे आणि त्यांचं उत्तर एकच आहे की उद्धवजी तुमचं हिंदुत्व आणि भाजपचं हिंदुत्व याच्यामध्ये फरक आहे तो आमच्या लक्षात आलेला आहे तुमचं हिंदुत्व जे आहे ते घरातलं चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि भाजपचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे तुमच्यावरती आहे तुम्हाला घरातली चूल पेटवून पाहिजे हे आमचं हिंदुत्व आहे हृदयात राम आणि हाताला काम देणार आमचं हिंदुत्व आहे आम्ही हिंदू आहोत पण हे असे हिंदू आहोत देशप्रेमी हिंदू आहोत उगाच आम्ही आमचा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि हिंदुत्वाचा भगवा ध्वज घेऊन पुढे नाही चाललेलो तो ध्वज घेण्यामागे काहीतरी आमचा एक विचार आहे आम्ही मूर्खपणाने तो ध्वज घेतलेला नाहीये विचारपूर्वक तो ध्वज घेतलेला आहे आणि त्या ध्वजामध्ये हिंदुत्वामध्ये छेद करणारेही भाजपले धर्माधर्मामध्ये भांडणं लावणारे भाजपवाले म्हणून माझ्या आजोबांचं एक जे वाक्य होत की माणसाने धर्म घडवलेला आहे धर्मा धर्माने माणूस नाही घडवला माणसाने धर्म घडवला आहे आणि माझं तेच पण नाही की माणसाने धर्म घडवलेला आहे तुम्ही धर्माने माणूस बिघडवू नका धर्म धर्म करून जो जी माणुसकी आहे त्या माणुसकीला कलंक लावू नका जे हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही पाप करता है, ते पाप आहे त्या, त्या पापाला आम्ही क्षमा करणार नाही हे असे जे काही विषय आहेत हे मला अपेक्षा तुमच्याकडनं हे आपल्या लोकांना सांगितले गेले पाहिजेत खास करून शहरामध्ये तर सांगितले गेलेच पाहिजेत जे कोणी सेवानिवृत्त झाले असतील त्यांनी अगदी नाना नाणी पार्कमध्ये जाऊन भेटा लोकांना भेटा बसा बोला त्यांच्याशी इतर ठिकाणी सुद्धा कुठे काही मंडळ असतील काही वाचनालय असतील जाऊन बसा बोला त्या वाचनालयामध्ये नुसतं वाचून सोडू नका त्या बातम्यांचा अर्थ त्याने नीट समजावून सांगा की नेमकं काय आहे हे झाल्यानंतर पुढे काय होणार आहे म्हणजे मी अनेक सभांमधनं प्रत्येक सभांमधनं अगदी भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसच्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक आवाहन करत असतो आवाहन आव्हान नाही आवाहन की तुम्ही विचार करा मला आर एस एस बद्दल एक वेगळा आदर नक्कीच आहे कारण शंभर वर्ष होतील आता पंचवीस साली त्यांना अनेक कुटुंब अनेक परिवार त्यांनी कुटुंबावरती अक्षरशः निकारे ठेवून कुटुंबापासून संबंध तोडून जिथे जिथे त्यांना काम सोपवलं गेलं मग त्रिपुरात असेल मेघालयात असेल पंजाबमध्ये असेल जाऊन वेळ प्रसंगी मार खाऊन शिव्या खाऊन आर एस एसचं आणि भाजपचं काम केलेलं आहे मग त्यांना मी विचारतोय की तुम्ही जे काय केलं आता जे काय तुमच्या पदरात फळ या याज साठी केला होता अट्ट हे तुम्हाला असं वाटतंय का की आता हे जे उपरे बाजार बुणगे आमच्या डोक्यावरती बसवलेत आम्हाला सतरंजा उचलायला लावतायत आणि बाजार बुणगे आमच्या डोक्यावरती बसवतात नाशिकला कुसुमाग्रजांची कविता ही सांगितली होती सामान्य माणसाची त्याच्या पुढचं एक कडवं आहे त्याच्या पुढचं कडव आहे की धर्माचा ध्वज नीट लक्षात घ्या धर्माचा ध्वज हा ज्या वेळेला अडाण्याच्या हाती जातो त्यावेळेला त्या ध्वजावरून रक्ताचे थेंब ओघळतात ते रक्त असत त्या धर्माचंच आज धर्माचा ध्वज आदानी वेगळा पण अडाण्यांच्या हातामध्ये गेलेला आहे अडाण्यांच्या हातामध्ये आणि जो काय खून खराबात चाललेला आहे याला संपव त्याला संपव याला उडव त्याला उडव हे जे आहे हे आमच्याच धर्माचं रक्त त्या अडाण्यांच्या हातामध्ये आमच्या धर्माचा ध्वज गेल्यामुळे त्या ध्वजावर जे रक्त ठिबकत आहे ते आमच्या धर्माचंच रक्त ठिबकत आहे आणि ते गुन्हेगार हे आहेत आणि या धर्माचा ध्वज जर का आपल्याला वाचवायचा असेल धर्म जर का वाचवायचा असेल भारत जर का वाचवायचा असेल भारत माताजीला म्हणतो ती जर का वाचवायची असेल तर मात्र आपल्याला जिद्दीने उभं राहावं लागेल त्वेषाने उभं राहावं लागेल जे संकट येईल त्या संकटाच्या छाताडावरती चालून जाण्याची हिंमत तुम्हाला ठेवावी लागेल तर आणि तरच आपण छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलू शकतो नाहीतर जसे भेकड गेलेले आहेत तसे जे अजूनही भेकड माझ्या शिवसेनेत असतील त्या भेकडानो तुम्ही मेंदेकडे सरळ जा तुमची आम्हाला आवश्यकता नाही अजिबात नाही भेकड असतील भाकड असतील त्यांनी जरूर जावं पण मुठभर जरी असले तरी मर्द आणि निष्ठावंत मावळे हे श्रीमित छत्रपती शिवाजी महाराजांना आणि भगव्याला साथ देत आले आणि त्यांच्या जोरावरती आग्र्यावरन सुटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले ते मुठभर मावळ्यांच्या ताकदीवरती भाडोत्री ढिगभर मावळ्यांचे नाही मावळ्या हा कधी भाडोत्री असूच शकत नाही आणि तसे तुम्ही सगळे स्थानीय लोकाधिकारचे निष्ठावंत जिवंत आणि सळसळते हे मावळे आहात आणि मला खात्री आहे की लोकाधिकारी एखादं काम मनावर घेतलं का ते पूर्ण यशस्वी केल्याशिवाय ते थांबत नाही आणि तसं ते तुम्ही कराल अशी आशा बाळगतो खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र